मळ्याच्या मळ्यामध्ये ताटात पाणी जात, जागी जुगी मोगरा फुलवीत. शुभ दुपार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. आज आपण आलो होतो आपल्या घास गायांसाठी, जो गावरानघास म्हणतात त्याला पाणी भरण्यासाठी. चला तर मित्रांनो, तुम्हाला आपला घास दाखवतो थोडक्यात. चला तर मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, शेजारच्या बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पाठीमागे तुम्ही बघू शकता, हा 10 ते 12 गुंठे घास आहे आपला. तिकडे खाली पाठीमागे दिसते वीटभट्टी, वीटभट्टीचीच माती माती सपाट केली होती इथं, काळी माती संपूर्ण पाठीमागे वीटभट्टी, त्या मातीच्या वरच घास टाकला होता आपण. असा गावरानघास वाढलेला आपला. घास आपल्या एक बघू शकताय, कमरा लागत घास, असा एवढा उंचीचा घास झालेला आहे. मित्रांनो, तुम्हाला घास कसा वाटला एक कमेंट करून नक्कीच सांगा. हा गावरानघास जवळजवळ त्याला 2 ते 2.5 वर्ष पूर्ण झालेले आहे. बघू शकता घास अशा प्रकारे उंच वाढ आहे, 3 ते 3.5 4 फूट असं उंच, भरपूर असा उंच घास झालेला आहे. आपला 10 ते 12 गुंठ्याचा प्लॉट आहे इथं. वीटभट्टी शेजारीची, तर आता पाणी लावलेलं आहे. वीटभट्टीची माती त्याच्यावर टाकलेलं आहे. अशा प्रकारे आमचा गायांचा घास आहे. माझ्याकडे 10 ते 15 गाया पण आहे, त्या गायांसाठी हा घास आहे. हा घास आपण कुटी करताना जेव्हा आपल्या गिन्नी गवत, मक्का त्यामध्ये कुटी करताना वापरला ना, गाया परवा काहीच सुटी नाही. त्याच्यामध्ये थोडं सरमड पण वापरलं, गाया भरपूर अशा आवडीने खातात. घासाची आम्ही कुटी करून घालतो मित्रांनो. बघा अशा प्रकारे इथं पाणी सुरू आहे, मळ्यातील पाणी आहे आपलं, पाणी यायचं काम सुरू आहे. संपूर्ण असा घास आहे. कापणी होईल, इकडे कापणी बाकी आहे, आता कापणी इकडे सुरू आहे. भरपूर असा मोठा घास झालेला आहे. तुम्हाला आपला घास आवडला तर लाईक नक्की करा. मित्रांनो, आपली ही मळ्यातील मोटर आहे, मळ्यातलं पाणी चालू आहे आता विहिरीत. गार पाणी असं अतिशय सुंदर असं गार पाणी आता घासाला पाणी द्यायचं काम सुरू आहे. लाईट आली 12 वाजता, तर दुपारची 1 वाजलेली, मोटर सुरू आहे 12 वाजल्यापासून. आम्ही आता आमच्या घासाला पाणी देऊ राहिलो. हा घास आहे गावरानघास. आता दुष्काळाच्या झाडा जाणवायला लागले, तुम्ही पाठवून बघू शकता, भरपूर असं ऊन पडलेलं आहे, गवत पण वाळून गेलेलं आहे. आता दुष्काळ पडन, हा घास जगन का काय माहीत नाही. तर त्याला आपण शेतकऱ्याचं पाणी देण्याचा प्रयत्न करू. पाणी पण भरपूर लागतंय दिवसामध्ये. घासाला आता पाणी सुरू आहे. मग घास आहे तो तुम्हाला दाखवतो कुठे आहे तो. इथे इथे माती टाकली भट्टीच्या मातीवर घास केलेला आहे. खाली संपूर्ण आपली वीटभट्टीचं काम सुरू आहे. इथे जशीच म्हणावं लागेल, जशीवर घास टाकली. अशा प्रकारे इथं घास टाकलेला आहे. तर मित्रांनो, आपला हे वीटभट्टी शेततळं घास भरून झाला. आता लाईट गेली, आज दुसरा दिवस आहे, तर मोटर चालू होणार आहे. तिथं पवन आता आंघोळ करून राहिलाय, आपला वीटभट्टीवाला मुलगा आहे तो. अशा प्रकारे आता आंघोळ करतोय. बघा कसं डुबकी लावते, पाण्यामध्ये गेलेला आहे आता डुबकी लावून.
वीटभट्टीचं शेततळ आहे. गार पाण्यात आंघोळ करते. बराच वेळ झाला खाली गेला पाण्याच्या. बघूया आता कधी आलो वर. अशा प्रकारे आंघोळ करायचं काम चालू आहे. आपलं पवन नावाचा मुलगा आहे, UPचा आहे. काही वीटभट्टी द्यायची, वीटभट्टीसाठी पाणी लागते. मग तुम्ही बघू शकता आपली वीटभट्टी तिकडे काम पण सुरू आहे. त्या वीटभट्टीच्या मातीवरच इथं हे घास टाकलेला आहे. हा गावरानघास आहे. त्या घास भरून झाला होता म्हणून इथं आता ही मोटर या तळ्यात सोडली. हे तळ्या वीटभट्टीसाठी छोटंसं तळे केलं होतं. आता तळं पण भरत आलेलं आहे, पाणी सुरू आहे आता. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा. घरा शेजारीच आपले. मित्रांनो, आपला आता पाठीमागे जो घास होता, तुम्ही जर बघितला व्हिडिओ, तो आता आपला भरून झालेला आहे. तर आपल्या इथं वीटभट्टीसाठी शेततळे केलेलं आहे, तुम्हाला दाखवलं ते. हे बघा, इथं पाणी सुरू आहे. ते आता मळ्यातलं मोठं पाणी आहे, शेततळं पण भरत आलं. तिकडे मका पाणी लावायचे. पाणी काय एवढं नाही, आता फेब्रुवारी महिना सुरू आहे. भरपूर असं उन्हाळा पडला, भरपूर असं ऊन पडले. तुम्हाला आमचा घास कसा वाटला एक कमेंट करून नक्कीच सांगा. हा गावरानघास आहे आपल्या गायांसाठी. तुम्हाला तो गायांचा व्हिडिओ पण लवकरच बनवण्याचा प्रयत्न करेन मी. चला तर मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यावर धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा अशा भांडवली. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.